आज तारीख आहे 21. आज सुद्धा खूप जोरदार पाऊस झालेला आहे आणि भारजा नदीला अक्षरशः पूर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, ही आहे चिंचघर गावची खलाटी. अक्षरशः आता पाणी आहे ना, आता थोडं कमी होत चाललेलं आहे. आता वाजले 10, सकाळी 7 वाजल्यापासून पाणी येते खूप भरलेलं होतं या बाजूला, इकडे सुद्धा. तर आता पाऊस जरा कमी झाला आहे, तर पाणी पुन्हा आता कमी झालं आहे, परंतु तिकडे ती खलाटी पूर्ण आहे ना, पूर्ण भरलेली आहे पाण्याने. तिकडचा भाग आहे ना, तो तिकडचा भाग अक्षरशः कित्येक दिवस पाण्याखाली राहिलेला आहे. त्या बाजूला काही दिवसापूर्वी पाणी अचानक भरलं आणि लोकांनी खणलेल्या दाडी म्हणजे तरवे असतात, ते अक्षरशः तरवेचे तरवे पूर्ण वाहून गेलेले आहेत. तर लोकांचं खूप सारं नुकसान, म्हणजे तिकडे त्यांना भात लावायला राहिलं नाही, तर काही लोकांची शेतं आहेत ती ओसाड राहिलेली आहेत. आपल्याला आता कोणी शेतकरी दिसला असता ना, तर आपण त्यांना भेटलो असतो. तर आता जाऊया आपण तिकडे, तिकडे ब्रिज आहे तिकडे जाऊया. नाचणीचे मूठ आहेत, वाहून जाऊ नये म्हणून इकडे लोकांनी आणून ठेवले आहेत.
ते नुकसान भरपूरच झालेलं आहे. आज 2-3 दिवस सतत पाणी आहे शेतामध्ये.
अच्छा, 3-4 दिवस खलाटीमध्ये पाणीच आहे.
जाणं येणं सगळ्यांचं बदललेलं आहे. हो.
काय तुमचं नुकसान?
नुकसान भरपूर झालेलं आहे. पाणी भरपूर भरलेलं आहे शेतीमध्ये आणि पुणे पाण्यामध्ये शेती आहे.
मुसळधार पाऊस. तर आता आपण आलेलो आहोत चिंचघर मांदिवलीच्या पुलावरती. तुम्ही बघू शकता इकडे ही पूर्ण खलाटी आहे या बाजूला, इकडे सुद्धा पूर्ण पाणी भरलेलं आहे. आणि आता हा ब्रिज आहे बघा, हा ब्रिजवरती आता पाणी बघा, आता पाऊस पडला आणखी तर पूर्ण भरून जाईल आणि तिकडे जाणाऱ्या गाड्या ये जा करतात त्या पूर्णपणे रहदारी बंद होऊन जाईल. तर आता ही सुरुवात झाली, पहिला पाणी वाढला होता परंतु आता थोडा कमी झाला आहे, पाऊस कमी झाला आहे. तर आता पुन्हा पाऊस वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे पाणी पुन्हा वाढण्याची शक्यता दाट आहे. आपण तिकडे जरा जाऊन बघूया ब्रिजवरती. हे बघा, इकडे ही पूर्ण ही खलाटी आहे, इकडे सर्व शेतं आहेत, परंतु पूर्ण कित्येक दिवस पाण्याखाली आहेत. आता एक तिकडून गाडी येते. ब्रिजवरती पाणी कमी आहे, एकदम लेवलमध्ये पाणी चाललं आहे, परंतु हा भाग आहे थोडासा खाली आहे, त्यामुळे इकडे पाणी पुलावरून जातं. आता बघा ती छोटी गाडी येते, फोर व्हीलर गाडी येते. जाल जाल गेली. तर बघू शकता गाडी जाऊन थांबली. काय झालं? हे बघा इकडे पूर्ण पाणी आहे. सकाळी पाणी गेलेलं आहे, त्यामुळे ही लाकडं आहेत ती अडकलेली आहेत. हे बघा आता थोडं पाणी कमी झालं, आता पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. हे बघा हा पूल आहे मांदिवली चिंचघरचा. काय कुठे चाललात?
कमी झाला. आता पाऊस जोरात पुन्हा सांगितलंय, पुन्हा लागण्याची शक्यता आहे, वाढेल. हे बघा, पूर्ण ब्रिजला लेवलनी पाणी चाललेलं आहे. हे बघा, दुसरी एक गाडी येते. हे मशीना घेऊन कुठे चालले आहेत? तर आता 12 वाजलेले आहेत. आत्ताच मेसेज आलेला आहे मोबाईलला, पुढील 3 तासामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुन्हा पाणी वाढण्याची नक्कीच शक्यता आहे. तर आता थोडा जर पाऊस पडला, 3 तास जर पाऊस पडला पुढील 3 तासामध्ये, तर नक्कीच या पुलावरून पाणी जाईल आणि मग इकडची पूर्ण रहदारी आहे ती बंद होईल. पाऊस खूप पडतोय गावाला आणि नुकसान खूप होत आहे. हे बघा, त्या दिवशी ते कंबरभर पाणी, हे बघा, काल त्या दिवसाची निशाणी तुम्हाला बघायचं झालं ना, तर हे बघा, हे सर्व कचरा आला कडकला आहे इकडे. तर ही लेवल होती, म्हणजे मी आता इथे चाललोय ना, तर माझ्या एवढ्या छातीभर पाणी इथे या ठिकाणी होता. या ठिकाणी छातीवर भर म्हणजे पुलावरती नक्कीच असा कमरेपर्यंत पाणी होता आणि म्हणजे इथून जाणं येणं तर शक्यच नव्हतं. तर बघा, पुन्हा आता पाऊस चालू झालेला आहे. काळे ढग बघा कसे जमा झालेले आहेत आणि पुन्हा पाणी वाढणार हे नक्की आहे आता. त्या दिवशी मी असंच कामानिमित्त मी राहिलो आणि नंतरला मग पाणी भरलं आणि मला खूप फेरा मारून घरी जावं लागलं. तर आता आपण थांबायचं नाही, आता मी लगेच निघतो इथून आणि घरी जाऊ, नाही तर अडकून पडू इथे आपण पण. तर चला निघूया.